So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो मस्त की सकाळ झाले आणि रात्रभर उठलो ना, झोपलोच ना रात्रभर रात्रभर झोपलोच ना. तर आता चाललो बीचवर. बाकी ते दोघं झोपले, आम्ही तिघं चाललो. ईश्वर, अमित आणि मी, आम्ही तिघं चाललो. ते दोघं झोपल्यान. तर चालल्या जी वॅगनार जेवून आणि ड्रायव्हर मी. चला जाऊया, बीच जास्त लांब नाही, जरासं आहे. तर चला डायरेक्ट बीचवर जाऊ. आणि मस्त किती सहा साडेसहा झालं असं काय ते सकाळचं. तर चला डायरेक्ट बीचवर जाऊ. गाईज आता आल्या बीचवर. मला माहिती माझा आवाज असा फाटका फाटका आहे, कारण की इथं हवाच खूप आहे. आणि जरा बघा, आणि हा चंद्र बघा, चंद्र बघा, चंद्र चंद्र. किती वाजले रे?
साडेसात.
साडेसहा, साडेसहाचा व्ह्यू. सो गाईज आवाज थोडासा घुरघुर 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 येईल, पण आता कोण ना बीचवर गर्दी पण ना भाई. अरे गाडी राज भारी असते, आम्ही खरोखर सांगतो.
अरे बघ मित्र.
काहीच फोटो काढा आणि थोडा हिला बीचवर आणली आणि हिचा मालक चालत येतं, हिचा मालक चालत नाही. आम्ही हिला बीचवर आणले फोटो काढासाठी. भाई व्ह्यू बघा, फुल खूपसूरत माणसं अंगमित आणि व्ह्यू बघा. आम्ही गाडी ठेवली तिकडे, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही बीचवर आले, आम्हाला बघा काय भेटले काहीतरी हे आहे ना, दिसतं का पांघरा? पांघरा बघा, पांघरा बघा, पाणी टाकतो, पाणी टाकतो. तो निघला निघला निघला, हे निघला रे अक्का. तो पाणी फेकतो बाहेर. हे अक्का निघला, अक्का निघला, अक्का निघला. होय बघ, याला कचकन आतमध्ये गेला तो बघ, निघतो अक्का निघला.
पाणी टाकलं.
बघू अक्का रिव्हील तर कर. अरे बाहेर निघला,
अरे बुरो निघला निघला.
निघला का? निघला
अरे पाणी आला.
तो लकला बघ, लकला लकला, उलटा आला, उलटा आला. कचकन आत नाही पडला, कचकन आत नाही पडला.
चावल.
हे बघू शकता तुम्ही, आम्हाला इथे एक जीव भेटले.
तो जीव तो सोडला आणि इथलं पाणी बघा केवढा घाण आहे काशीचा, फुल घाण पाणी भाई. पाण्यात जायची इच्छा नाही, म्हणजे अक्का असं भिजवायचं, अंग भिजवायची इच्छा नाही, कारण की एवढं घाण पाणी आहे. बाकी पाणी चांगलं असताना शंभर टक्के पाणी राहिलं. पाणी बघा पूर्णपणे खूप घाण पाणी आहे. आणि तो तिकडं किनारा नाही, इकडं पाणी तास लांब रा. अजित पाणी कसं आहे इथला? पाणी काय असं आहे?
पाणी लय
चहा सारखा. आणि पाणी कसं आहे?
लय खराब आहे. दुधासारखं आहे, दुधासारखं.
मग तुझा कसा पाहिजे? हे बघू शकतात केवढा घाण पाणी आहे. आणि समोरची लाट आहे ध्यान बघा, बघा समजा किती घाण पाणी.
ऑइल ऑइल
तर गाईज खूप घाण पाणी आहे. हा हॉट चॉकलेट गाईज, स्टारबक्सची कुठली कॉपी होली आणि भाई बघू शकता तुम्ही. बाकी व्ह्यू बघा फक्त. गाईज आता चाललो रूम वर जाऊन पूलमध्ये अंग आंघोळ करता, कारण की या समुद्राच्या पाण्यात अंग धुवायची इच्छा नाही, कारण की इकडे बघू शकता फुल शंकर शंकर सगळे इकडं. बाकी व्ह्यू एकदम भारी आहे, व्ह्यू तुम्ही बघू शकतात केवढा छानसा व्ह्यू आहे. पण काय माहिती का भाई, इथं अंग धुवायची इच्छा नाही, पाणी त्रास खराब आहे, म्हणून जाऊन पूलमध्येच आंघोळ करू, मला लगेच तिकडून चेकआउट करून काहीतरी खाऊ पिऊ, मग फिरत फिरत घरी जाऊ. तर निघलो इथून, तर इथून जातो आपले रिसॉर्टवर. बघू शकता असं शंका अख्खे आहे ना, अख्खे बघा पूर्ण स सगळ्यां. तर जातो आता इथून रूमवर. काहीच आता पुन्हा आलो रिसॉर्टवर आणि गाडी पण आपली मी चालवून आणली आणि चाललो आता थोडा स्विमिंग पूल्समध्ये. सुमी सुमित अजून झोपले वाटतं. आता तिकडं तिकडला पाणी तर घाण होता, तिकडला पाणी तर घाणच होता, तिकडला पाणी तर घाण होता बोलवतो. तर आता जातो ना इथं उरं टाकतो, मग इथून थोड्या वेळाने चेकआउट करू, दाखवीत ना आता उरं टाकताना तुला चेकआउट करतो. तो काहीच आता म्हणजे बी पाण्याची बाहेर निघून पूलमधून आणि इकडं आता बसलो थोडासा चहा प्यायला. किती वाजले ना? हा आता असं येऊन यायचा तो संध्याकाळचा आहे, संध्याकाळचा आहे तो.
थांब ना, मी सांगेन तुला.
तर गाईज आता चहा पिताव आणि मग थोड्या वेळ चेकआउट करतो, थोडा पावलं बिवलो आंघोळ बिंघोळ करू, चेकआउट करून पुन्हा बीचवर आता फोटो काढतो, मग लगेच तिकडून कुठं जायचं तिकडं जाऊ. आता सध्या चहा पिऊन घेतो, आता तो थंड व्हायचा. गाईज आता चेकआउट केला आणि निघतो आता. काय तर निघतो आता, जातो आता बीचवर, थोडा फिरतो, बस मग फोटो विटो काढतो, मग बघू दुसरा कुठं प्लॅन होतो जायचा. सध्या आता तर बीचवर जाऊ, तर चेकआउट झालं तर निघू आता बीचवर. गाईज आता बीचवर आले आणि बीचवर एवढा ऊन आहे, एवढा ऊन आहे का डोलच उघडत ना. आणि बाकी पाणी तर खूप खराब आहे, पाण्यात जायची इच्छा ना. बाकी
पाणी एवढा घाण आहे ना, घाण लय घाण आहे पाणी.
बाकी तो ते लोक जे सकाळी शूट करत चालू आहे तेव्हा व्हिडिओ काय काढतात,
ऑइल पूर्ण ऑइल आहे पाण्यात, पूर्ण ऑइल आहे.
म्हणून भाई पाण्यात जायची इच्छा ना. जाता गाडी बसतो आणि गाडी आहे ना आपली गाडी अशी फिरवतो लास्ट पर्यंत नेता होता ड्रायव्हर. मी बोलला तर हू हू.
डायरेक्ट उडाल.
तर काही बघू आता गाडी बसतो, ते येतील, ड्रायव्हर मी आहो इथून सरळ जाऊ लास्ट टोकाव भाऊ काय आहे तिकडून येऊ मग भाई. बाकी रास ऊन आहे, गर्दी पण ना बीचवर, ती माणसं गर्दी, ती तवरी ही डबल इथं आवरी थोडी थोडीशी इथं थोडीशी, बाकी तिकडं दिसतो काही पब्लिक. बघू तिकडं त्या साईडलाच जाऊ गाडी मी चाल चला मजा करू. गाईज मी ॲज अ ड्रायव्हर अटकले चिखलान गाडी. हा मी बघलात ना ते चिखल दौरा.
अरे कपडे बघ.
अरे तू मात ते सोर ये बघ कपड्याची वाट बघू तुला बघ हात.
हे कपड्यांची काय नाही जायला.
हे मी खरोखर बघला ना रे.
अरे मी बोलतो चिखल आहे.
हे बघ किती अटकले काय रे.
तर गाईज काही नाही झालं, फक्त थोडीशी गाडी अटकलेली. इकडे बघा
ऑइल चालला, ऑइलचा ना वास.
टायरचा वास आहे टायरचा. तो काही काय झालं माहिती का, मी आणली इथून अशी राईटच्या सरळ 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 डायरेक्ट घातली. गाईज आता अलिबागशी निघलो आणि आल्यावर शीतला देवीला तर मंदिरात आल्यावर अलिबागच्या दहा किलोमीटर लांब होता आपले नागावपेक्षा. चपला काय ठेवल्या मग. ए आधीच गाडी खोल, चप्पल ठेवतो मग गाडी.
दोन मिनिटं.
गाईज आता आम्ही आलो इथं चौल अग्रवालला एकवीरा आईच्या मंदिरात इथं. भाई इथली स्टोरी सांग आता तूच.
मला माहिती, याला विचारलं.
कोणाला माहिती? अजितला माहिती ना? अजित बोल.
मला ना नीट माहिती, फक्त एवढं माहिती आहे का इथे एकविराई राहिलेली आहे हे इथल्या लोकांच्या मध्ये. त्याविषयी जास्त नाही माहिती.
असं आहे का? आणि यायचे पहिले तुझ्या मंदिरात शीतला देवीचे.
हा, आणि ती शीतलादेवी एकविराईची अ, बहीण अ, बोलली जाते. आणि ती आता नंबर बिंबर आपल्याला माहीत नाही किती किती नंबरची बहीण असं. आणि अ, दुसरी बहीण अ, एकविराईच्या बरोबर कार्ले कार्ले डोंगरावर आहे ती.
तो गाईज आता आल्यावर घरी आणि यांची गाडी थोडी वॉश करून दिली. हा
वॉश करून दिली त्याचं कारण सांग तू.
कारण तर माहित आहे ना.
हा.
तर थोडीफार धावली तरी पण स्टील. तर ही ट्रिप झाली इथंच एंड. आता पुढची ट्रिप का हो सुमित?
पण
कधी कधी कुठं?
कोकणला.
कोकणला. तर गाईज लवकरच नवीन ट्रिप येईल. गाडी मागली पण बरं होती जरा, आता चकाचक केली मस्त. काही ना थोडं थोडं दाग दिसतो, दुसरा काहीच ना जास्ती ना. फुल मार ना, मार ने माग, जाऊ दे जाऊ दे, फुल ने, जाऊ दे जाऊ दे, सरळ कर, जाऊ दे जाऊ दे. आया अजय फुल मार, फुल मार, मार फुल. अरे येड्या इकडे मार, हा, मार मार फुल, फुल मार.
तू वेळ ना कवा घेऊन येतो येतो होंडा सिटी कवा घेऊन येतो त्या सांग म्हणा.
दोन महिने.
दोन महिने म्हणजे विसरायला लागला.
<laughs>
काय जतीन भाई, आता असं फिरवत होता, असं फिरवत.
दोन महिन्यात तुम्ही नवीन झाले रे पण गाडी.
मी बोललो या साईडला फिरव, मी बोललो ये साईडला फिरव.
चल चल भाऊ, चल रे, पुन्हा भेटू.
चल बाय बाय. चौकात जा, चौकात जा.
हा हो, पुन्हा भेटू, पण माझी गाडी चालू नको तू.
<laughs>
मी चालून मस्त चालवीन.
फक्त बीचवर नको जाऊ ना, नाही तर गाडी चिखलाम पडतं.
पर परली के टाकली.
चला चौकात जा, चौकात जा.
हे हल्ले.
गाई जांभळा चोर आले इकडे, बघू शकता तुम्ही. आणि आखरी गोतता नाही. उतले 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 उतले. <laughs> जा खाली जास्ती चादरी मोजून नोंबना खाली दहा भरली. काय यांची मदत करून आता जांभळं सगळे खाली पडतील. थांबा. गाईज आता आल्या आपल्या इथं घरच्या जागेवर, आंघोळ बिंघोळ केली ना, मग आलो चहा घेऊन आलतो. चहा दिला सगळ्यांना आणि काम बघू शकतात. हा म्हणजे बोलू शकता काम चालू झालंय आता. तर काय बोलताय ना आप्पा, काय काय झाले? विसरलं विसरलं. तर गाईज कॉलम याच्यावरती उभं होतील, फुटिंग झाली याच्यावरती कॉलम उभे होतील. पी सी सी तर पी सी सी झाली आहेत किती, दोन तीन बारा बारा तेरा काहीतरी झालेत. तर दहा दहा बाकी आहेत. हां मग तो कॅन्सल ना. तर काहीच अजून बारा झाले, तिथून बाकी आहेत अकरा दहा बाकी आहेत, दहा बावीस कॉलम बोलला तर. तर एवढे तर झालेत, बघू शकता तुम्ही. बाकी सगळ्यांना चहा दिले आणि बघू आता दीदीला सोडायला जायचं आहे नावड्याला. कशाला तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगता. तर जाऊ आता तिला सोडायचं सांगता. फणस चोर, फणस चोर, फणस चोर, फणस चोर.
पाय ते पाय नको, पाय नको लागेल सगळं. यो डाण्याचं कसं रिंगा लागेल
ना पिकला.
मग कधी होणार? चारशे नऊ पाहिजे तुला.
कोणला?
पाया पर, पाया पर, बावरे.
चारशे एकवीस आहेत. काय ना थांब काय
पाया पर आवरू नको.
टक्केवारी भेटली का काल?
रिझल्ट केव्हा लागले रिझल्ट? हा मा लवकर पेरा आणलं.
सांगा बनवा दिलं.
एक वाजता लागले काल, एक वाजता.
हो.
ए बसे.
ए, दिवस रून दिवस चाललेलो.
रुक्ष दे असं नको.
तू गपच बस.
साखरा खाली.
आणि तिथे तुम्ही पाच झालेस ना. ए इकडे आण, इकडे आण.
अरे ये रे.
मा कुत्रा द्या पहिले.
इकडे आण तो पेरा, इकडे बाहेर लागतं.
योगे बघ बस.
नाही मग दुसरा घेईन.
तुम्ही काय बोलला म्हणा, कुत्रा पहिले द्या माझा.
अभिनंदन.
Thank you.
मामाला
पार्टी कुठे बोल पहिला
हा नको,
मामाला
भेटू नंतर काही मी.
मामाला शुगर बिगर असेल फुकाट नको.
<laughs> मामाला ना शुगर.
ती बापा शुगर आहे का?
कुत्रा कसा यायचा?
अरे सांगता के
ने कसा टांगत नाही, धावत नाही, परत नाही.
नको अंगावर नाही ती माजर, मला माजर पाहिजे ती,
जा मला दोन चापट माझे दाखवलं
माझं डिकीन ने
मला माजरच पाहिजे.
माझ्या माझ्या
डिकीन आहे
मला बोली काय झाले, आम्ही बोलले तशी द्यायला पाहिजे का ना, मला माजर पाहिजे कुठे
चापट जाईल मी.
डिकीन ने डिकीन
माझ्या तिची घेऊन जा.
हा, म्हणून तीच ताई तीच माजर लिली, काय नाव तुझ्या माजरीचा?
किट्टी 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 किट्टी
किटी कुटी दिग्र
कुठे नाही गिरीश मॅडम किट्टी ना कुट्टी ना
माजर
कुट्टी.
किट्टी.
चल ग, चल
अरे डिक्की बिक्की ने
अरे त्या
डिक्कीन ने दिलं डिक्कीन
पेढे काय
ने ना एवढं डोंगरी हो सर फिर वाटतं गारे जेवण फिरतो वाटतं.
अगं मग न्यायची ती न्यावशीला
ने ना पाच नवा पिशी ने
पिशवी द्या के पिशवी द्या.
बाबू हिला बाबू
लात मारतो बघ.
तुला बाबू एक धर तुला बाबू ना काय द्यायची मला तो सांगा पहिले. कुत्रा येतं का माझं?
ज्याची पिल्ली वाढली होतील ते
माझं ने, माझंच ने.
माधुरीचे बोली आले ना.
ए
हो
माजर नाही माजर सस्ती आहे.
माझं ने जा.
आवडी मेहनत केले मला बापूच बोललेला याचं भेटन म्हणून. हो यार
बापूस पण तुझ्यासारखाच आहे.
खरा बापा सारखा चेहरा
ए आपल्या तर काळजी कुत्री येतात ना ती
थोड्या जाव
कैलास माडवीचा बाई
कुत्रच पाहिजे ना तुला. आता येतील चार पाच येतील बघ. पाच मिनिटात गाडी आली होती.
राश आहेत.
टक्केवारी जास्ती घातली तुझ्यापेक्षा.
अहो मी काय बोललो, मी बोललो काय मध्ये येतं माझे माझं यायला लागलं म्हणजे काय.
हो ना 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 माजर हो या लागले. मला मामा बोलले करते किती घेऊन जा लागत.
दीड पटीन जास्त आहे, दीड पटीन नाही तो बिंदास. ताईला दीड पटीन जास्त घेऊन जा,
तू करीत का यावर वर्षभर
दीड पटीन जास्त घेऊन जा.
म्हणला तू पहिले व्हिडिओ बंद कर पहिले. आता व्हिडिओ टाकशी जी इज्जत आहे ती पण जाईल.
चालत नाही गाडी आणता नंतर.
चल बघायला आता गावात
जोरान बोला नाही तर आवाज नाही.
नको येस करता तिथं
बाई मी असं चहा प्याला
बापाशी वरचा आहेस तू, बापाशी वरचा आहेस.
काकरा खाता असं रे भैयाला पिरा जेवण हे पाच झाले घालण्या कैला जायचा बरं आहे.
ब्लॉग बंद कर पहिले. नाही तर हो नाही तर माझे आहे पण ती ना
अरे थांब परत ती बघ घेऊन चालला बघ. ही भू
हो नसू हो नसू
लिली कितीला घेऊन चालला आपले, लिली कितीला घेऊन चालला बघ.
हो चल चल साईडला
बाबा ती बघ तिला सांभाळलं बघ. लिली भू
मामी घर कुठं बांधायचे?
उधर.
तुझ्याशी जास्ती टक्के बरोबर जास्ती बोलू शकतो मी ना ना. तो व्हिडिओ काढायची सुरुवात केली घर तुझी किती मला जाऊन दे सगळे घर.
अरे
नेजा ना
ते बघ ती बघ ये ना तुझ्याकडे
बसे बसे ए बसे ए बसे रे बसे
मग काय द्यायचं काय म्हणा तो सांगा पहिले.
काही बी नाही.
मला हेच पाहिजे पण.
म्हणलं द्यायची.
पण तू बोललेस का?
मी का बोललो?
मला मामा बोलले करतो कुठे नाही
मग जो बोलले त्या गोष्ट नाही, माझी म्हणणं द्यायची.
ना ना तेव्हा वारी टक्के कारला तर मी बोललो अहो कार ना वारी टक्के चावी कुठे
तू ना दोन वर्ष बापास ना मागराक्षी जापाला बघ
केले ना मी तसा
बाबा.
बघ फक्त झाला.
काय मामी कमी टक्के आले ना ते
हो बरोबर ना, लय भारी, एक नंबर हुशार पोर आहेस तू.
त्या नंबर नसतील आवडा मॅनेज करून नंबर नसतील
सकला सर पार्टी कुठे तर
मग आता पाठी द्या आता.
नंबर कितीला होता तुमच्या?
पंच्याऐंशी ला
तिसरा आले.
तरी ना
आईच्या तिसरं झाले बापा सांग बॅनर लावाला.
ए तुला एट किती आहे तुला?
चौऱ्याऐंशी पॉईंट वीस
आणि पंच्याऐंशी नंबर आहे.
दोन नंबर पंचे चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी
बघला वहिनी नको बोलतो तू तू बोलतो कुत्रा दे.
टक्केवारी दोघाही पण ना कारली ती मिनी कारली ते मला पहिले किती पाहिजे म्हणा
हा
तुला मला द्याव मी तुला दिला ना किट्टी बिट्टी चालणार नाही तर नाही काय ना.
मला कितीच पाहिजे कितीच पाहिजे मिली पण नको.
बोल फोन
हॅलो बघला ना वहिनी माजर पण नको ना
ते बघ ते मम्मी कुत्र तरी नको
अरे उंदरांना खायला पाहिजे काहीतरी.
उंदरांना खायला या ही माजर उंदरांना खाईल.
तू देत ना काय ते
कुत्रा काय लागतं
ठीक आहे ठीक आहे
ते तुझ्याच खात्यात तीच गप कुरकुर
ते वेज खात
ठीक.
लागतात.
<laughs> ना तिला चंद्र लागतो
ये बशेरी गेले बशेरी
नको बाबा, चाललो मी पण तर मामाजी
चंद्र.
ती बोलतच नाही, फोन कट केला मेंटल.
खरी मेंटल.
आता मी बोललो ठीक आहे, मी बोललो ठीक आहे.
पण ती बोल
घरी ठेव.
लक्ष देशील तर बिंदास ने टाइम खायला
हा चार दिवस ठेव.
मामी तिला शेतावर नेतो.
जेवायला सगळं दे.
शाटावर नाही का चोर कुठं राहील बघ त्यातली.
ते स्विमिंग पूल बनवले डान्सवर.
ए लिली हे बघ तुला मी किती देतो, नीट लक्ष ठेव, जेवायला दे, पाणी दे.
शाटावर नाही कुठचे कुठं पळल.
रात्री झोपला का? त्या एक दिवशी गेलती डोंगरीवर, त्या सकाळच्या सहाला गेलती ती रात होती.
हो समज पापा बोलवता करतो त्याची
अरे एखादी जेवली नव्हती, उपाशी होती.
जेवली ना अक्का दिवस बारा तास गायब होती, बारा तास. बारा तास तिथे बाहेर ती दिवस जेवली ना कधीच ना.
ती परार झाली ते परार.
रासला ब्लॉक बघ, रासला होती.
काटाली काटाली
मी बोललो दहावी दहावी नंबर कमी पडता तवा ना तवा तोंड नाही गेलता, तसा तोंड गेलता त्यांनी.
मालकाला काढेल नाही मालकाला.
पापाकडे तर गेलती यायची किती कुठे तरी गेलती करतो माझं मी कॉन्फिडन्स सांगता हो बारावी नंतर लगेच लग्न करून टाका
हो गेलती.
कोणचा दिदीचा?
दीदीचा
दिदे
सत्तर पडतील वाटतं
अभ्यास करेल अभ्यास कर.
ना म्हणणार
सत्तर पडलं तर कॉलेजला
तू आता पैज लावून जा आता.
ना भरलं मग
तू आता पैज ना असं पैज लाव जाऊन दे.
ना पडलं तर लगेच T T T T T T T काय
science ना
ना भरणार.
शक्यच नाही सायन्स घेऊन आम्हाला शक्यता ना वाटतं सत्तर पण
आता ए अय बापूस त्याशी पैज लावून जा, ती वेगळी होती. तू लावून जा आता. तू पण लावलीस, ती पण लावली, पैज लावून जा आता.
कसली सीकेडी
ए ऍडमिशन कुठे घेतलं तुम्ही?
नाही बाबा चल.
अरे चालू ठेवू ना काय काय म्हणत हा
देवा पहिला नाटका कमी कर तुझी. किती पहिलं ते कुत्रा दे, कुत्रा दे, तुझी नाटका कमी कर.
हो हो नंतर बघू आल्या उद्या.
मग बैल कसं लावले निघले ना पंचावन्न छप्पन नाही ना बघला की अरे मी ग्रॅज्युएशन पोरे कसं माझं घ्यायचं.
ए प्रियांशू घरी घरी नाही बघते.
आपण घरी येणार आहेस तू?
सो गाईज आता चालल्या दीदीला सोडायला, या डेपशीला सोडायला चालल्या नावड्या हो, कारण की ही चालली आता एकवीरला या टायमाची, म्हणजे चालले कोणच्या सोबत माहिती आहे का, तिकडे गेला सांगतो कोणच्या सोबत चालले आता सांगित ना.
आलो बाबा, नको मारू आलो.
तर हिला चाललं सोडायला, तिकडे गेल्यावर सांगता. चला जाऊ आता. काय आला काय आला
वाशासाठी कला गेलते.
तो तिकडे कला भरले, तो तिकडे कला भरले
कुठे काय
अरे ए वास भारी येतोय.
मग भाई तीच आमची क- चाल होती.
मग आता इथं वरती चिटकावून ठेव.
तसं तो खराब झाला. आम्ही त्याला मग जरासा
तो जुना झालता, आता पप्पा नवीन तरी आहेत.
चला, व्हायचे इथं चला.
त्यान रास अख्खा अठ्ठावीस दिवस चालेल. हो हो मग तर गाईस हिला सोडा चालल्या, पण ट्रॅफिक बघा नाही, हिला ते जायला नाही त्यांच्या गाडीत जागा नाही वाटतं. ते ते जाऊ पुरं, ते बोलतील चाललो आता लेट झाले आम्हाला अजून. लगे बाई नको याव तू. चेहरा बघा. चल बाय बाय. तर बाय बाय. तर यांच्यासोबत चालले आता, नाही तुमच्यासोबत चालले ना.
बाय. काय ठीक आहे. हा काल नाही आलास तू हल्दीला?
काल मी जरा बाहेर गेलतो आज, अलिबागला गेलतो, आता मागास यायला. सर जरा दरवाजा बरात ना, नको जाऊन या.
नमस्कार, चला येता का आमच्या सोबत? हा चालेल.
किती जण तुम्ही? ठीक आहे जण मग इथंच ऍडजस्ट करू ना.
ए ताई हो,
ए नाही, मी एकटीच आहे. मी मला सोडायला.
दुसरी गाडी कुठे आहे?
हा
दुसरी गाडी गेली पुरं. चल मग यांच्यासोबत चालले आता. चला काय सांगतो ताई, काय सांगतो?
ती बोलते मांडी बसायला, मोरशी मांडी. चला बाय.
हा बाय बाय.
मम्मीला सांगा विचारत होतो
माग कोण अजून?
मम्मी. हा तो मस्त.
बरं आहेत ना?
दुसरा आहे तो काकाचा पोर.
चला चौकात जा, बाय बाय. संख्या तुला नेला. तर गाईज आता हिला सोडले, यांच्यासोबत गेले आता. आता बघतो आम्ही काहीतरी खातो ना, आम्ही पण जातो घरी.
तो कॅमेरा चोवीस महिने माग.
गाईज आता इथं आल्यावर हॉट मोमोजला चिल्ली खायला आल्यावर. तर गाईज हॉट मोमोजला आल्यावर व्हेज व्हेजिटेरियन माणूस माल घालणार आहे थोड्या दिवसान.
दर पिढा कस
तर व्हेजिटेरियन माणसाचा यो, नॉनव्हेज माणसाचा यो माझा. तर काय आता इथं आले हॉट मोमोजला आणि मोमोज खायला आल्या तर चिल्ली फुकट भेटले मोमोजवर, फुकट भेटले ना रे. तर काय आता खाता मस्त आहे की तुम्हाला पाहिजे तुम्ही बघ, तुमच्या फक्त लाल लाल गाला आम्ही द्याव ना.
स्टार्ट.
तर काय जे खाता
अरे बाबा
कसं आहे? मी नाही बनवला.
तो काय व्हेज बोललो कप खाणार आहे आता मला तुम्ही
Recipe leak, recipe leak,
अब वीडियो है ये, अब इसमें तुम मैनिपुलेशन देखो, अपना को बचाने के लिए क्या इन्होंने किया है।
recipe leak.
ये दिखा रहे हैं कि बार बार अगर तुम
तुझं तू खा ना. गाईस खाऊन घेतो आता. इथं एक प्लेट होती, तुम्ही बघला इथं एक प्लेट होती, ती प्लेटच गायब झाली. त्यांना एक प्लेटच नेली. व्हेज आहे ना?
पनीर आहे ना वाटतं?
काय
मला समजा काय
काय
वाटतं ते व्हेज. तो बोर यो बोर यो बोर नाही, व्हेज आहे, व्हेज आहे, व्हेज आहे बाय, व्हेज आहे बाय.
नाही नेला काला पण
मला समजा ना कारण आहे ना
नेला काला भाई, डायरेक्ट मुंबईत घेऊन पडला.
क्या
म्हणून मी घेतलं कुठं काय आला
त्याच्यातलाच पीस होता ना?
व्हेजच आहे, त्याच्यात तेच होता. व्हेज आहे का नॉन व्हेज आहे? हा मग ठीक आहे.
नेला काय त्याच सांगतो, नेला काय आला तो का तुला काय वाटतं?
अरे मला खाऊ दे तुझ्या बंगन.
अरे अरे इथे रे फोन ठेव, इथे रे फोन ठेव. फोन बघा ते कवर आणलं कच्चा आहे पनीर आहेत का?
काय आम्हाला काय आला ते पनीर मोमोज आहे आणि तो व्हेज मोमोज आहे.
त्यावर तुला एक पनीर एक फुकट भेटणार, तो कमी करलो मला असं वाटतं.
माझी इच्छा होती पनीर मागवायची पण नशिबान आलाच आहे.
पनीर सांगत ना बघू आता पनीरचा एक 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 डबका कमी होता का बघू जा मोमोजचा. तर मी खाऊन द्या, लाल कलरच्या तोंडाचं खाऊ द्या. आला आला थांब, तो तो डबका बरोबर आहे, कमी नाही आलं.
मला समजलं काय काय झालं भाई. जो पनीर मोमोज आहे ना तो व्हेज मोमोज, बरोबर ना?
सांगून तर नाही, तू नाही ताटली उचलली.
दोन टाकायला पाहिजे होतं.
तर काय याचा व्हेज मोमोज फायनल पहिले प- काय तर पनीर मोमोज तर काय खाऊन घेता आता.
पनीर मोमोज
आणि हे कुठले आहेत बघून जेव.
आणि चिकन गोवा.
तर काय घेता खाऊ खाऊ घेता आता. सो काहीच मोमोज खाले आणि आता चाललो घरी. असं घोटाळा आल्यावर म्हणजे अर्ध अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता पार केले आम्ही. म्हणून झोपाले, कारण की काल झोपलोच ना. तर आता चाललो घरी. फेस वनला गेलो, फेस वन थोडा काही सामान होता तो घेतला, जातो घरी. बाकी बघू पुढचा सीन काय. झोपतो कारण की सकाळपासून दमलो, थोडंसं काम केलं म्हणून. तर करूया आजची व्लॉग इथंच एंड. कसा वाटला व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.